इचलकरंजीतील घनकचरा व्यवस्थापन यंत्रणा बळकटीसाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत दोनशे चोपन्न कोटींचा वित्तीय प्रस्ताव केंद्र सरकारचे गृहनिर्माण नागरी कार्य मंत्री मनोहरलाल खट्टर यांना सादर केलाय. कचरामुक्त शहर हा उपक्रम राबवून इचलकरंजीला स्वच्छ सर्वेक्षणात अव्वल स्थान मिळवता येईल, तसंच आरोग्य, पर्यावरण आणि नागरिकांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होईल, असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं.
इचलकरंजीला महापालिकेचा दर्जा मिळालाय. त्यामुळे सक्षम पायाभूत सुविधा, आधुनिक तंत्रज्ञान आणि वैज्ञानिक पद्धतीनं कचऱ्याचं व्यवस्थापन करण्याचा महापालिकेचा संकल्प आहे. त्यानुसार शहर कचरामुक्त करण्यासाठी दोनशे चोपन्न कोटींचा प्रस्ताव तयार करण्यात आलाय. या प्रस्तावात लबायो सीएनजी प्रकल्प, ऑप्टिकल सॉर्टिंग, बांधकाम, पाडकाम कचरा प्रक्रिया प्रकल्प, वस्त्रोद्योग आणि धोकादायक कचरा व्यवस्थापन, इलेक्ट्रिक वाहनाद्वारे घरघर कचरा संकलन, शहर सौंदर्यीकरणाचा समावेश आहे. हा प्रस्ताव केंद्र सरकारचे गृहनिर्माण नागरी कार्य मंत्री मनोहरलाल खट्टर यांना दिल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. दरम्यान महापालिकेनं इचलकरंजीतील कचरा व्यवस्थापनासाठी दोनशे चोपन्न कोटींचा प्रस्ताव तयार केलाय. यासाठी खासदार माने यांच्या पुढाकारानं निधी मिळाल्यास शहरातील घनकचरा व्यवस्थापनात आमूलाग्र बदल होईल. अत्याधुनिक तंत्रज्ञान, डिजिटल मॉनिटरिंग, जनजागृती आणि अन्य प्रक्रियांमुळे इचलकरंजी कचरामुक्त शहर संकल्पनेला बळ मिळणार असल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं.